जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
परेड सामने से एडी मार क्या चल।
अर्जुन रावराणे विद्यालय व जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूल येथे प्रजासत्ताक दिन साजरा. एन सी सी संचलन व विद्यार्थ्यांची कवायत प्रात्यक्षिके सादर. अर्जुन रावराणे विद्यालय व जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूल व कै हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालयात आज प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने प्रशालेच्या एन सी सी कॅडेटचे संचलन तसेच प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी कवायत प्रात्यक्षिके सादर करत उपस्थितांची मने जिंकली. रंगोत्सव आयोजित रंगभरण स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना मेडल व प्रमाणपत्र देऊन यावेळी गौरविण्यात आले. वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, राज्यगीत व ध्वजगीत गायन केले.
Number one Nirdhar news, Vaibhavwadi.
Vaibhavwadi शहरातून Vande Mataram, Bharat माता की जय अशा घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे, संचालक शरद नारकर, मुख्याध्यापक बी एस नातकर, माता पालक संघाचे पदाधिकारी तेजस आंबेकर, अनंत पवार, अनघा पाटील व प्रशालेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
The military column is a formation of soldiers.
Parade आगे बढ़ेगा, पीछे मुड़। परेड देने चलेगा, दाहिने मुड़। परेड सामने से एडी मार क्या चल। परेड पीछे मुड़। परेड दाहिने सैल्यूट करेगा, सैल्यूट।
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.